नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चेचा विषय घेऊन आलोय म्हणजे बघा, काल करुणा शर्मा, धनंजय मुंडे यांची दुसरी पत्नी करुणा मुंडे शर्मा यांनी वाल्मिक कराडला जेलमध्ये बेदम चोप दे दिलाय तिथल्या गुन्हेगारांनी, असं एक वक्तव्य केलं. पत्रकार परिषद घेतली आणि त्यामध्ये सांगितलं की वाल्मिक कराडला मारहाण झाली आणि ती मोठ्या प्रमाणामध्ये झाली असं करुणा शर्मा मुंडे यांनी सांगितलेले. तर तोच विषय आज चर्चेला घेऊन आलोय. तर खरंच वाल्मिक कराडला मारहाण झाली का? तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, धनंजय मुंडे, वाल्मिक कराड आणि वाल्मिक कराडचा आका कोण? तर जिल्ह्यामध्ये जो संतोष देशमुख यांचा खून झाला, या खुनावरून जे वादंग उठलं, त्या वादंगापासून जो सुरू झालेला बीडचा सगळा हा तांडव अक्षरशः एका पोलिसाला सेवेतून बडतर्फ करण्यापर्यंत, म्हणजे पोलीस उपनिरीक्षक रणजित कासले यांना सेवेतून बडतर्फ करण्यापर्यंतच गेला. बघा सगळं प्रकरण काय आहे. संतोष देशमुखांची हत्या झाली, सगळे आरोपी जेलमध्ये टाकले, त्यांना मोक्यांतर्गत कारवाई केली. त्यामध्ये वाल्मिक कराडवरती देखील मोक्यांतर्गत कारवाई झाली. वाल्मिक कराडचा एन्काउंटर करण्याची ऑफर होती असं रणजित कासले पोलीस उपनिरीक्षक बीड यांनी आपल्याला सगळ्यांना परिचय आहे. त्यांनी कसं कसं आरोप केले रणजित कासलेनी. त्यांनी सांगितलं की वाल्मिक कराडचा एन्काउंटर करण्याची ऑफर पन्नास कोटीची होती, परंतु मी केलेला नाही. त्यातच करुणा शर्मा जे आहेत, धनंजय मुंडे यांच्या दुसऱ्या पत्नी, त्यांनी देखील धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराडवरती विविध प्रकारे अनेक असे आरोप केले. आता त्यांनी काल असं तर म्हटलं की वाल्मिक कराड याला जेलमध्ये, जेल बघा, जेलच्या बीडच्या जेलमध्ये जे काही इतर टोळ्या टोळ्यांचे जे काही गुन्हेगार आतमध्ये आहेत त्यांच्यावर देखील मोक्यांतर्गत कारवाई करण्यात आलेली आहे. तर या गुन्हेगारांकडून वाल्मिक कराड याला बेदम मारहाण झाली, त्याच्या डोळ्याला लागले, तोंडाला लागले, तोंड फुटेस्तर सुजोस्तर मारहाण करण्यात आली असं आपण म्हणत नाही. तर या खुद्द धनंजय मुंडे यांची पत्नी यांनीच काल पत्रकार परिषदेमध्ये परिषदेमध्ये सांगितलंय. तर त्या करुणा शर्मा अजून पुढे जाऊन असं म्हणल्या की जी वाल्मिक कराडला मारहाण झालेली आहे ही मारहाण मारहाणीमध्ये देखील धनंजय मुंडेंचा हात आहे. धनंजय मुंडेंनीच वाल्मिक कराडला काही गुंडांमार्फत मारहाण करायला लावली असा देखील आरोप करुणा शर्मा यांनी केलेला आहे. बघा, करुणा करुणा शर्मा यांचे रोज नवनवीन आरोप असतात, काही आरोपामध्ये तथ्य देखील असतं. आता हाच जे वाल्मिक कराडला मारहाण झालेल्याचा जो करुणा शर्माने काल सांगितलं तो का, काही अंशी खरा देखील असू शकतो, कारण की पाठीमागच्या काळामध्ये बघा, मागल्या एक दोन चार दिवसामध्ये याच बीडच्या कारागृहातून काही कैदी तिकडे नाशिकच्या जेलमध्ये सुद्धा शिफ्ट करण्यात आले. तर ते तिकडे का शिफ्ट करण्यात आले? तर बीडच्या जेलमध्ये जी मारामारी झाली ही सगळ्या चॅनल्सला, टीव्ही चॅनल्सला बातम्या आल्या की वाल्मिक कराडला टोळ्या युद्धातून अंतर्गत म्हणजे बीड जेलमध्ये मारहाण झाली अशा आशयाचे व्हिडिओ समोर आले, बातम्या समोर आल्या होत्या. आणि त्याच बातम्यांच्या आधारे या ज्या करुणा शर्मा आहेत, धनंजय मुंडे यांची दुसरी पत्नी, त्यांनी देखील त्याच आधारे असं सांगितलं की वाल्मिक कराडला जेलमध्ये बेदम मारहाण करण्यात आली. आणि त्यांनी त्या निलंबित पोलीस उपनिरीक्षक रणजित कासले याचं देखील समर्थन केलं की रणजित कासले हा गुन्हेगार नाही किंवा त्याच्यावरती काही गुन्हे दाखल नाहीत किंवा गुन्हेगार नाही. मुख्यमंत्र्यांना सांग मी पत्र पाठवणार आहे की रणजित कासले यांना सेवेत पुन्हा घ्यावं असं देखील काल त्यांनी बोलता बोलता सांगितलं. परंतु त्यांनी वाल्मिक कराड यांच्यावरती फार मोठं असं भाष्य केलं, हे मात्र तितकंच खरं आहे. तर कॅमेरामन अनिकेत सम्मी, Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.